नमस्कार, आता आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या वायंगणी येथे. आचऱ्याजवळील वायंगणी इथे उद्यापासून श्री स्वामी समर्थ मठामध्ये, वायंगणीच्या श्री स्वामी समर्थ मठामध्ये उत्सव सुरू होतो आहे आणि त्याच्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत या आपल्या स्वामी समर्थ मठाचे जे अध्यक्ष आहेत सदानंद राणे, त्यांच्याशी आपण त्याविषयी या सोहळ्याविषयी जाणून घेणार आहोत. सदानंदजी, Aapli Sindhunagari News चॅनेलवर तुमचं महत्त्व अगदी भरपूर स्वागत आहे.
धन्यवाद सिंधुनगरी चॅनलचं. आज आपण या ठिकाणी आमच्या स्वामी समर्थ मठ वायंगणी या मठामध्ये या 11व्या वर्धापन दिनानिमित्त आज तुम्ही येऊन आमच्या या मठाची रूपरेषा जी आहे ती रूपरेषा तुम्हा सर्वात कळली पाहिजे म्हणून आज या सिंधुनगरी या चॅनलने बहुमोल असा आपला वेळ खर्च करून आज आमच्या मठाचे नाव लौकिकासाठी या ठिकाणी आले आहेत. तर आमचा हा मठाची स्थापना 2012 रोजी झाली आणि 2012 रोजी जी स्थापना झाली त्याचं श्रेय आहे ते सर्व माझी जी कमिटी होती, फाउंडेशन मेंबर जे होते आणि आमचे आज या मठाचे खरे श्रेयदाते होते ते हरीश निंबाळकर. आज ह्या मठाला जी खरी चालना दिली आहे ते आमचे कैलासवासी हरीश निंबाळकर यांचं मोठं योगदान आहे. आणि त्यानंतर एक मी स्वामी सेवक या नात्याने एक मला माझी स्वामी सेवा करण्याची एक जी चालना दिली ते माझे प्राध्यापक कैलासवासी म्हस्कर सर यांनी आम्हाला सेवेत 2086पासून आणलं आणि ते 2086पासून मी या सेवेत आलो आणि सेवेत एवढा मी वाहून गेलो की माझं कुटुंब व मी या स्वामी सेवेसाठी खूप आटोकाट प्रयत्न केले आणि आज ह्या ठिकाणी माझ्या घरामध्ये स्वामी मला वाटतं 1986मध्ये मठाची फोटोची स्थापना झाली आणि तिथपासून मला वाटतं 2004मध्ये आम्ही रजिस्टर मंडळ केलं. त्यावेळी काही नव्हतं, पण एक स्वामींची इच्छा होती, निमित्त फक्त हवं होतं, ते निमित्त त्यांना मिळत नव्हतं, म्हणून काहीतरी म्हटलं आपण स्वामींसाठी केलं पाहिजे या उद्देशाने आम्ही व माझे संपूर्ण संचालक मंडळ स्वामींची पादुका घेऊन प्रत्येक गावात एक एक रुपया घेऊन संपूर्ण भिक्षा मागून जे काय आम्हाला मिळालं ते आम्ही स्वामींच्या समोर आणून ठेवलं आणि तिथपासून जी चालना मिळाली ती मला वाटतं 2004पासून रखडलेलं मंदिर 2012मध्ये एकदम पूर्ण झालं आणि 2012मध्ये मूर्ती प्रतिष्ठापना झाली. आणि याचं श्रेय जे आहे ते मला वाटतं सगळं माझ्या संचालक मंडळांना आहे. आणि दुसरी गोष्ट, आज हा 11वा वर्धापन दिन आज या ठिकाणी साजरा होत आहे. तरी आमचे कार्यक्रम म्हणजे उद्या आमच्या संपूर्ण वायंगणी गावामध्ये पालखी प्रदर्शना होणार आहे आणि वायंगणी गावामध्ये एक ठाणेश्वर मंदिर आहे, त्या ठिकाणी महाप्रसाद पण होणार आहे. दुसऱ्या दिवशी आमच्याकडे 11 पूजा या ठिकाणी आम्ही बांधण्याचा प्रकार चालू केला आहे. कारण जेणेकरून काही स्वामी भक्तांना इच्छा असते की मला या ठिकाणी कुठेतरी एक पूजेचा मान मिळावा, त्यामुळे आम्ही असे जे प्रत्येक वर्षी 11 पूजा सेपरेट घालतो आणि ज्यांची इच्छा असेल त्यांना आम्ही पूजेला बसायला देतो. त्याचप्रमाणे 23-24 तारखेला होम हवन असतं आणि होम हवनाचं महाप्रसाद पण लोकांचा पण भरपूर महाप्रसाद योगदान असतं. बरीच नाही म्हटलं तर 1,500 ते 2,000 लोकांचं आम्हाला जेवण करावं, महाप्रसाद करावा लागतो. आणि 24 तारखेला सकाळपासनं मला वाटतं भजनं चालू असतात आणि संपूर्ण सकाळी 4 वाजता पहाटे पूजा होते. स्वामींना 108 माळ जप, 108 अध्याय वाचून स्वामींना संपूर्ण चंदन लावून आंघोळ घातली जाते आणि त्यानंतर त्यांना स्वामीचा संपूर्ण सोवळं नेसवणं, दर दिवशी आंघोळ करून प्रत्येक वेळी दर दिवशी वेगवेगळं सोवळं असतं. अशी आमची पूजेची एक 2000 स्थापन झाल्यापासून आमची एक अशी हे आहे आणि त्याप्रमाणे आम्ही ते जे आम्हाला आमचे जोशी भटजी आहेत मुंबई ठाणा यांनी जो रिवाज घालून दिला त्याप्रमाणे आम्ही हा सगळा त्या ठिकाणी त्याप्रमाणे वागत आहोत.
आता हा जो तुम्ही सांगितलं त्यानंतर 25 तारखेला समारोप आहे, सांगता आहे आणि हा आता एवढा मोठा खूप म्हणजे ह्याची तयारी तुमची जी आपण म्हणूया, आता हा वर्धापन दिनाची तयारी म्हणजे आता 11वा वर्धापन दिन आहे, जवळपास 11 वर्ष, मग ही तयारी आधी किती दिवस सुरू होते तुमची? कारण हा मोठा खूप मोठा 2-2.5 हजार माणसं जी येतात, परत त्याशिवाय भक्तांची रीघ आहे आणि ह्या मालवण आचरा हा मुख्य मार्गावर हा मठ आहे. आणि जो तुम्ही आता एक एक रुपयाचा जो एक सांगितला तो एक छान, त्याविषयी आपण बोलूच नंतर पुन्हा कधीतरी, की हातून हे साकारलेलं एक भव्य हे स्वामींनीच साकारून घेतलं साकारलेलं जे स्वप्न आहे ते तुमच्या आता जे पूर्णत्वास आहे त्याच्या आता जे तुमच्या 3 दिवसाच्या सोहळ्याची त्याची तयारी कधीपासून सुरू होते?
ते ह्या कार्यक्रमाची आमचा मोठा कार्यक्रम आणि संपूर्ण नाही वायंगणी पंचक्रोशीमध्ये हा नजरा लागलेल्या असतात ते की हा स्वामींचा वर्धापन येतो आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही जवळजवळ मला वाटतं 2 महिने आमच्या मिटिंगी किंवा नियोजन कसं करायचं, काय करायचं त्या अनुषंगाने आमच्या जवळ 2-3 महिने आधी हे सगळं आमची प्रोसेस चालू असते. त्याप्रमाणे काय जी किरकोळ डागडुगी असेल ती पण असतो. आणि आता सध्या कसे आमचे सगळे युवक जे तरुण जी मुलं आहेत त्यांना आम्ही या ठिकाणी आज ते प्रोत्साहन देण्याचं काम करतो आहे, कारण जेणे त्यांचा पण या स्वामी सेवेत ते एक त्यांना पुढील चान्स मिळावा किंवा त्यांना एक आवड निर्माण व्हावी. त्यामुळे जे आता हे डेकोरेशन सगळं आहे ते आम्ही त्या तरुण मुलांच्या वायंगणी गावात जे तरुण मुलं आहेत त्यांना देतो आहे. आता हे आमच्या स्वामी समर्थ एक क्रिकेट मंडळ आहे, स्वामी टीम वायंगणी यांची ही पण मला वाटतं देवगड पट्ट्यात संपूर्ण नावलौकिक झाले आहे. ते पण आता हे सगळं आपलं या कार्यक्रमाची जी काय डेकोरेशन असेल किंवा इतर का सजावटचं काम जे असेल ते स्वतः ते लक्ष घालून ते करतात. आणि आता हे संपूर्ण जे तिन्ही दिवशी जे कार्यक्रम होतील त्यांना मला वाटतं जे स्वामी भक्त आहेत त्यांचं अन्नदान स्वरूप या ठिकाणी वस्तुरूपात अशी बरेच लोक सेवक किंवा स्वामी या ठिकाणी मदत करतात. त्यामुळे आता संपूर्ण पालखी संपूर्ण गावात पालखी भ्रमण असतो आणि ती संपूर्ण झाल्यानंतर आम्ही त्याला सगळे किती लोक करत अन्नदान स्वामींचं किती आलं आणि जे नसेल, जे समजा पडलं असेल ते आमच्यातर्फे आम्ही त्यांना किंवा आमचं एक असं कोणतरी स्वामी सेवक असेल त्यांना आम्ही जे स्वामी काय काय स्वामी सेवक सांगतात की काय कमी पडलं तर आम्हाला सांगा, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून जे महाप्रसादी लागणारं सामान आम्ही सगळं पूर्णत्वास नेतो.
खूप खूप धन्यवाद तुमच्या आणि तुमच्या या संपूर्ण साठी तुम्हाला, तुमच्या संचालक मंडळाला, तसेच तुमच्या सगळ्या ज्येष्ठ आणि युवा सगळ्या स्वामी भक्तांना भरपूर शुभेच्छा आणि या सोहळ्याला शुभेच्छा आणि पुढच्या उपक्रमांना शुभेच्छा.
धन्यवाद.
तर हे होते आपल्यासोबत श्री स्वामी समर्थ मठ अध्यक्ष सदा आणि त्यांनी आता जी संपूर्ण माहिती दिली आहे की उद्या 23 डिसेंबर 2000 पासून जो सोहळा सुरू होत आहे त्याची नियोजन कसं असतं, त्याला त्याच्या पूर्वीचा इतिहास सुद्धा त्यांनी सांगितलेला आणि ह्या सोहळ्याला सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने यावं, स्वामी भक्ती आणि स्वामी प्रचिती घ्यावी असं आवाहन सुद्धा त्यांनी केलेलं आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.